नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते जानकी आता धावतच त्या पेस्टिसाईडच्या मोकळ्या रिकाम्या पिशव्या घेऊन घरात येते. आता मात्र जानकी खूपच घाबरलेली असते. ती जोरजोरात ऋषिकेश लवकर बाहेर या असे ओरडू लागते. तर आता सर्वजण बाहेर येतात आणि जानकीला विचारू लागतात, जानकी काय झाले नेमकं? तेव्हा जानकी बोलते, हे बघा ऋषिकेश, ऑलरेडी कोणीतरी खतामध्ये पेस्टिसाईड मिसळलेलं आहे आणि त्यात जर शेतकऱ्यांनी अजून पेस्टिसाईड मिसळलं तर त्यांची शेती नापीक होऊन जाईल आणि पिकं जळून जातील. तेव्हा लगेच ऋषिकेश नाना म्हणू लागतात, अगं पण हे कसं शक्य आहे? तेव्हा जानकी म्हणते, मला सापडले ते पुढे आणि मी वास पण घेऊन बघितला ते खताच्या पोत्यातला, त्यात पेस्टिसाईड मिसळलेलं आहे. ऋषिकेश, गुलाब काका घेऊन या बरं पटकन ते पोतं, असे जानकी आता गुलाब काकांना सांगू लागते. तर गुलाब काका लगेच पटकन ते पोतं घेऊन येतात. तेव्हा ऋषिकेश आता त्या पोत्याचा वास घेऊन बघतो तर खरंच त्यात पेस्टिसाईड मिसळलेलं असतं. तेव्हा आता लगेच ऋषिकेश गुलाब काकांना विचारू लागतो, हे कसं झालं, कोणी मिसळलं? तेव्हा गुलाब काका बोलतात, दादासाहेब मी का करेल असं, मी नाही केलं आणि मला ठाऊक पण नाही असं कसं झालं. आता मात्र सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. इथे मात्र ऐश्वर्या मात्र खूपच खुश होते. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, अशाने तर शेतकऱ्यांची शेती नापीक होईल, आपल्याला हे सगळं थांबवावं लागेल जानकी. लगेच ऋषिकेश पटकन मॅनेजरला फोन करून घरी बोलावून घेतो आणि सगळ्या शेतकऱ्यांची डिटेल घेऊन या असे सांगतो. आता मॅनेजर लगेच फाईल घेऊन सगळ्या शेतकऱ्यांचे फोन नंबर वगैरे घेऊन घरी आलेला असतो. तर आता ऋषिकेश लगेच एक एक करून प्रत्येक शेतकऱ्याला फोन करू लागतो. आधी रमेशला फोन केल्यानंतर तो शेतात ते खताचं पोतं घेऊन निघालेलाच असतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघा त्यांना खतामध्ये काहीतरी मिसळलं गेलेलं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला दुसरं खत देऊ, प्लीज तुमच्या पाया पडतो पण ते खत मिसळू नका. तेव्हा रमेश म्हणतो, ठीक आहे, असे म्हणून आता ऋषिकेश लगेच मच्छिंद्र त्यानंतर असे दोन तीन शेतकऱ्यांना फोन करतो, पण मात्र बाकीच्या तीन शेतकऱ्यांचे फोनच लागत नाही. तेव्हा मॅनेजर बोलतो, या तिघांचे फोनच लागत नाही आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही नाही, आता वेळ वायाला जाता कामा नये, आपल्याला त्यांना शोधावं लागेल. तेव्हा नाना बोलतात, कदाचित ते शेतीतच गेले असतील खते टाकण्यासाठी, तुम्ही जा तिकडे. तेव्हा आता मॅनेजर आणि ऋषिकेश लगेच निघालेले असतात. तेव्हा जानकी बोलते, आई मी पण जाते त्यांच्याबरोबर. तेव्हा जानकी ही आता त्यांच्याबरोबर शेतकऱ्यांना शोधण्यासाठी निघालेली असते. तर इकडे वाटेतच त्यांना एक शेतकरी भेटतो जो रिक्षात ते पोतं घेऊन आपल्या शेतीत खत टाकण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा लगेच ऋषिकेश त्याला थांबवतो आणि त्यांना हात जोडून विनवणी करू लागतो, प्लीज शेतामध्ये हे खत टाकू नका, यात ना काहीतरी गडबड झाली, आम्ही तुमच्या शेतावरती दुसरं खत पोचवून देऊ, प्लीज हे डिक्कीत ठेवा गाडीच्या. असे म्हणून ते शेतकरी म्हणतो ठीक आहे. असे म्हणून आता तो शेतकरी लगेच ते पोतं ऋषिकेशच्या गाडीच्या डिक्कीत ठेवतो. तेव्हा लगेच आता असे दोन शेतकरी झालेले असतात, पण मात्र छगन वाघमारे याचा काही फोनच लागत नाही, म्हणजे त्याचा नंबरच नसतो. तेव्हा ऋषिकेश बोलतो, असं कसं झालं, त्याचा नंबर कसा नाही आहे आपल्याकडं? तेव्हा मॅनेजर बोलतो, तो अचानक आला होता ना तुमच्याकडे मदत मागायला, त्यामुळे त्यांच्या काही डिटेल्स घेतल्याच नाही आपण. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, म्हणजे छगन काकांनी सयाजी काकांकडून कर्ज घेतलं होतं म्हणून ते मदतीसाठी आले होते ना, मग यांचा नंबर आपल्याला सयाजी काकांकडे नक्की भेटेल. तेव्हा जानकी म्हणते, हो हो तुम्ही पटकन फोन लावून बघा. तर आता ऋषिकेश लगेच सयाजीरावांना कॉल करतो. तरी ते सयाजीराव लगेच बाळाभाऊला म्हणतो, हे बघा ऋषिकेश रणदिवेचा कॉल आलाय, गप्प बसा. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो, सयाजी काका ते छगन काका होते ना वाघमारे छगन, त्यांनी तुमच्याकडून कर्ज घेतलं ना? तेव्हा सयाजीराव म्हणतो, हो घेतलं असेल, सगळे डिटेल्स बाळाभाऊंकडे राहतात ना. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, कसं आहे ना, आम्ही त्यांना खत दिलं आहे, पण त्यात ना थोडीशी गडबड आहे म्हणून आम्हाला त्यांची डिटेल्स माहिती हवी होती, नंबर वगैरे. तेव्हा सयाजीराव म्हणतो, हे बघा ऋषिकेश, ही सगळी माहिती बाळाभाऊ ठेवतात आणि बाळाभाऊ गावाला गेलेत ना. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो, हो का, पण त्यांचा काही नंबर वगैरे असेल ना? तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, हे बघा तो ना खूप डोंगरात राहतो, तिकडे ना फोनच लागत नाही आणि तो उद्या येणार आहे ना, आला का मग मी देईल तुम्हाला नंबर बरं का, चालेल मी कळवतो काय मला समजलं तर. ते असे म्हणून आता लगेच फोन बंद करतात. तेव्हा जानकी म्हणते, काय झालं, मिळाला का नंबर? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही, बाळाभाऊ गावाला जायलेत. तेव्हा जानकी म्हणते, नाही नाही, असं हार मानून नाही जमणार, आपल्याला छगन काकांना शोधावंच लागेल, ते कुठे राहतात, त्यांची शेती कुठे हे बघावंच लागेल. आता इकडे सकाळची संध्याकाळ झालेली असते, पण छगनरावांचा काहीही तपास लागलेला नसतो. तरी ते आता घरी सर्वजण संध्याकाळी जेवणासाठी बसलेले असतात. ऋषिकेश मात्र खूपच टेन्शनमध्ये असतो. आता जेवणाच्या ताटाकडे तो बघत असतो आणि ताट बाजूला करून ताटाचा नमस्कार करतो. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अरे ऋषिकेश तू जेवणार नाही आहे का, असं काय करतो? तेव्हा ऋषिकेश बोलतो, आई खरंच मला भूकच नाही आहे, माझ्या ना तोंडात घाससुद्धा जाणार नाही आहे, छगन काकांचा काही तपास लागला नाही. तेव्हा नाना बोलतात, हे बघ ऋषिकेश काळजी करू नको, छगनचा तपास लागेल, आता मॅनेजर शोधताय ना. तेव्हा जानकी आता ऋषिकेशची समजूत काढू लागते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं जानकी, पण त्यांनी खत टाकल्यानंतर त्यांचा तपास लागूनही उपयोग होणार नाही, त्यांची जमीन नापीक होऊन जाईल. त्याच वेळेस नाना बोलतात, पण हे सगळं कसं झालं, अशी पेस्टिसाईड कशी मिसळली गेली खतामध्ये, मला हेच कळत नाही. तेव्हा जानकी म्हणते, हो ना, हाच प्रश्न सकाळपासून मनाला खातोय, नेमकं हे झालंय कसं?
त्याच वेळेस ऐश्वर्या लगेच बोलते, कदाचित ना कंपनीकडूनच ही भेसळ झाली असेल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय कंपनीकडून? नाही नाही, शक्यच नाही आहे. माल एकीकडे तयार होतो आणि तो पॅकिंग एकीकडे होतो, असं होऊच शकत नाही. कंपनीकडून एवढी मोठी चूक होणारच नाही. तेव्हा आता मात्र जानकी लगेच ऐश्वर्याकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणते, का कुणास ठाऊक मला मनोमनी असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचाच हात आहे. आता मात्र लगेच ऋषिकेश ताटाला नमस्कार करून तिथून निघून जातो. त्याच वेळेस आता जानकी ही न जेवता ऋषिकेशच्या पाठोपाठ आतमध्ये निघून जाते. आता मात्र इथे ऐश्वर्या खुश झालेली असते. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सकाळीच आता छगनराव सयाजीरावांकडे धावतच आरडाओरडा करत पळत आलेला असतो. तेव्हा लगेच बाळाभाऊ बोलतात, ए छगन्या, इकडे काय आरडाओरडा करतोय तू? हे बघ साहेब इथे बसले, आरडू नको. तेव्हा लगेच छगनराव म्हणतो, साहेबराव मला माफ करा, मी त्या ऋषिकेश रणदिवेकडे गेलो आणि माझी सगळी शेती सगळी जळून गेली. मी काय करू आता, कुठून कर्ज भरू? तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, ए उगा सकाळी सकाळी बोंबलू नको. तुला कोणी सांगितलं होतं तिकडे मदत मागण्यासाठी जाण्यासाठी? तोंड वर करून गेला होता ना, मग आता जे काही बोंबलायचं आहे ना ते तिकडे जाऊन बोंबल. तेव्हा लगेच आता छगनराव म्हणत असतो, साहेब प्लीज काहीतरी करा ना, असं नका करू साहेब, सयाजीराव प्लीज ऐका ना. तेव्हा लगेच आता बाळाभाऊ बोलतो, ए साहेब काय म्हणाले ऐकलं नाही का? आता जे काही मदत मागायची ना ते त्या ऋषिकेशकडे जाऊ ना. हां, त्याने तुझी फक्त पिकं जाळली नाही, तुझी जमीन नापीक केली. तुला माहिती आहे का इथून पुढे तुझ्या जमिनीत आता पीकच येणार नाही. आता मात्र छगनराव म्हणतो, काय हे कसं शक्य आहे? तेव्हा बाळाभाऊ म्हणतो, हो, त्या ऋषिकेशने मुद्दाम तुला डुप्लिकेट खत दिलंय आणि फसवलंय तुला. तेव्हा लगेच छगनराव आपले डोळे पुसतो आणि म्हणतो, ऋषिकेश तुला सोडणार नाही आता. इकडे आता छगनराव लगेच रॉकेलचा ड्रम घेऊन ऋषिकेश रणदिवेच्या घरी आलेला असतो. तर गुलाब काका त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस सगळा आरडाओरडा ऐकून सर्वजण बाहेर धावतच येतात. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय झालं छगन काका? तेव्हा लगेच छगनराव म्हणतो, ऋषिकेश रणदिवे तू फसवलंय मला, तुझ्यामुळे माझं होतं नव्हतं ते पीक जळून गेलंय, माझी जमीन नापीक झाली. नाही नाही, तू मला फसवलंय, उगाच मी कुठून आलो होतो तुझ्याकडे मदत मागायला. तेव्हा आता लगेच छगन काका म्हणतात, तू ना एका शेतकऱ्याला देशोधडीला लावलंय, रस्त्यावर आणलं एका शेतकऱ्याला, तुला सोडणार नाही. माझं वाटोळं करून देव तुझं कधीही भलं होऊ देणार नाही. आता मात्र सर्वजण छगन काकाकडेच बघत असतात. त्याच वेळेस छगन काका लगेच त्या रॉकेलच्या ड्रमचं झाकण उघडतात आणि अंगावरती रॉकेल ओतू लागतात. तेव्हा ऋषिकेश जवळ येण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा लगेच छगन काका बोलतात, बाजूला हो, नाहीतर तुझ्या अंगावरही ओतून घेईल, बाजूला हो पटकन. असे म्हणून आता लगेच काडी ओढू लागतात. तर जानकी, सुमित्रा सर्वजण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. नाना हात जोडतात आणि म्हणतात, छगन ऐक माझं, असं करू नको छगन. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणत असतो, प्लीज काका असं करू नका, आमचं ऐकून घ्या, आम्ही खूप शोधलं तुम्हाला. तेव्हा आता छगन मात्र कुणाचंही काही ऐकत नाही आणि लगेच अंगावरती काडी ओढून घेतो. आता मात्र पूर्ण अंगावरती जाळ पेटलेला असतो. तेव्हा सुमित्रा बोलते, काहीतरी करा, वाचवा त्याला कोणीतरी. तेव्हा ऋषिकेश लगेच समोरच पोतं पडलेलं असतं, ते पोतं घेतो आणि लगेच छगन काकांच्या अंगावरती लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता लगेच ऋषिकेश म्हणतो, काका असं काय करताय तुम्ही, पीक जळालं म्हणून स्वतःला संपवताय का? तेव्हा लगेच छगन काका म्हणतात, मग काय करू मी, माझी जमीन नापीक झाली, अरे माझ्या जमिनीत आता काही पीक येणार नाही तर मी जगून काय करू? तेव्हा लगेच ऋषिकेश काही बोलणार तेच ऐश्वर्या समोर येते आणि म्हणते, थांबा थांबा थांबा, एवढंच ना, मग पैसे घ्या आणि हे प्रकरण इथूच मिटवून टाका, पैसे घेतले म्हणजे विषय मिटून जाईल ना. तेव्हा लगेच छगन काका म्हणतात, म्हणजे काळ्या मातीची किंमत तुम्ही पैशात करताय? काळ्या मातीची किंमत कधीही पैशात होऊ शकत नाही आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो काका तुम्ही अगदी बोलताय, मातीची किंमत पैशात नाही होऊ शकत, पण मातीची किंमत मातीत होऊ शकते ना जमिनीत. तेव्हा लगेच काका बोलतात, काय म्हणजे काय म्हणायचं आहे? तेव्हा ऋषिकेश बोलतो, किती जमीन आहे काका तुमची? तेव्हा छगनराव म्हणतो, दोन गुंठे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला तुमच्या दोन गुंठे जमिनीच्या बदल्यात मी दहा गुंठे जमीन द्यायला तयार आहे. आता मात्र नाना सर्वजण ऋषिकेशकडेच बघू लागतात. इथे मात्र ऐश्वर्या म्हणते, काय जमीन? नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ऋषिकेशने मॅनेजरला सांगून सर्व कागदपत्रे घरी बोलावलेली असते. आता मात्र ऋषिकेश त्यावर सही करणार. ते शर्वरीला आता इथे ऐश्वर्याने फोन करून काडी लावून घरी बोलावलेलं असतं. आता मात्र लगेच शर्वरी म्हणते, थांब दादा, काय करतोयस तू? तेव्हा जानकी बोलते, शर्वरी वंश त्यांच्याकडून एक चूक झाली म्हणून ते आपल्या शेतीतील दहा गुंठे शेती छगन काकांना देत आहेत. तेव्हा शर्वरी म्हणते, आपल्या आपल्या शेतीतील? अरे चूक तुझी झाली ना दादा, मग यात माझी आणि सारंगची काय चूक आहे? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हे बघ शर्वरी, मी माझ्या हिश्श्याची जमीन देतोय. तेव्हा शर्वरी म्हणते, तुझा हिस्सा कुठला आणि कोणता? त्यामुळे आता ऐश्वर्याने हे सगळं वाढवून कसं घर फोडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.